कॉमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी आता जे वारीची वाट आहे त्या वाटेवर आहे. अनेक वारकरी भेटले. आता माझी भेट जी आहे ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार साठे महाराज यांशी झालेले आहे. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार. बाबा, काय वाटतं हे वारीचं एवढं बघून?
अतिशय आनंद आहे वारीमध्ये यावर्षी. यावर्षीची कोरोनाच्या नंतरची गेल्या वर्षी वारी झाली, पण यावर्षी अतिशय आनंदानं आणि दरवर्षीपेक्षा आनंदी आणि उत्साही. आणि विशेष एकच आहे की यावर्षीच्या वारीमध्ये तरुण मुलांची, तरुणांची संख्या जास्त वाटते आणि अतिशय आनंद वाटतो की तरुण पिढी, की व्यसनाधीन होणारी जी पिढी आहे ती वारीच्या रस्त्यावर आहे. मला असं वाटतं की चुकीच्या वाटेवर जाण्यापेक्षा आपण वारीच्या वाटेवर आहोत ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. वारी तर दरवर्षीच चालते, पण तरुणांची वारी यावर्षी जास्त वाढते आणि व्यसनाधीन होणारी तरुण पिढी आज वारीच्या रस्त्यानं आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायच्या छायाचित्राखाली चालतात, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे.
बाबा, थोडा वेगळा प्रश्न आहे. तुमचा एक सोशल मीडियावर प्रचंड व्हिडिओ तो व्हायरल होतो. तो व्हिडिओ नेमकं काय काय कसा काढला होता तो?
कोणता व्हिडिओ?
खोटं बोलायचं नाही, वारीत चालायचं.
<laughs> हा, ते आम्ही आमची दिंडी आहे आमची 225 क्रमांकाची सोपान महाराज सानप यांची, आणि ते सगळे उभा राहिले होते आणि ते सोशल मीडियावर बघितलं की ते एकच यायचं की ते सगळे नॉनव्हेजचे व्हिडिओ, वेगवेगळे व्हिडिओ, पण तेच व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारे ते आहेत. वाक्य ते ऐकायला बरं वाटतंय, पण आज त्या एका वाक्यात हजारो बकरे कोंबड्याचा जीव घेतला जातोय. इकडं लोक वारीच्या वाटेवर आहेत आणि त्यांचं तिकडं बोकडं कापण्याचं चालू आहे. हे अतिशय वाईट वाटण्यासारखं होतं, म्हणून मला ते आठवलं, म्हणून मी की तो व्हिडिओ तयार केला की वारीच्या रस्त्यावर आपण आहोत आणि वारीच्या वाटेवर एक आनंददायी वारी व्हावी म्हणून आम्ही सगळी मित्रमंडळी उभा राहिलो आणि सहज व्हिडिओ केला, पण तो अतिशय व्हायरल झाला, सगळ्यापर्यंत पोचला. आणि माझं बीड जिल्ह्यातली भाषा असल्यामुळं साधी भाषा, सरळ भाषा, आणि जवळजवळ तो 20-25 लाख लोकांपर्यंत आणि यूट्यूबला एक 25 लाख म्हणजे जवळजवळ 1 कोटी लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचता झाला.
बाबा, सुरुवातीला वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही वारीला सुरुवात केली?
मी म्हणजे 5वीला पहिली वारी केली, म्हणजे 10 वर्षापासून ही वारी करतोय मी.
पाचवीला.
म्हणजे 10 वर्षाचा होतो तेव्हापासून, माझा आता 31 रनिंग चालू आहे, 10 वर्षाचा 21 वर्ष झालं कंटिन्यू वारी आहे.
राज्यातील तरुण पिढी कुठेतरी भरकटत चालली. आपल्या कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून काय सांगाल तरुणांना?
तरुण पिढीनं परमार्थाकडं आलं पाहिजे, भजना कीर्तनाकडं आलं पाहिजे. वारी तर आहेच, पण वारी संपल्याच्या नंतरही की भजन आहे, कीर्तन आहे, नामस्मरण आहे, या गोष्टीकडे सुद्धा लक्ष केंद्रित केलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते तर शिकलंच पाहिजे. शिक्षणाबरोबर शिक्षण घेत असताना तुमच्या गळ्यामध्ये माळ जर असेल आणि माळ घालून जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर संप्रदायाचे संस्कार आणि तुमचं ज्ञान विज्ञान या दोन्हीची सांगड घातली तर नक्कीच आपण चांगल्या रस्त्यावर, चांगल्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाहीत. तरुणांनीही परमार्थामध्ये येणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. आम्हाला सुद्धा विचारतात की महाराज या वयात तुम्ही परमार्थ करता, या वयात आम्ही त्यांना सांगत असतो आम्ही तर आहोतच, पण तुम्ही पण या वयात इथं या. इथला जो आनंद आहे तो आनंद आगळा वेगळा आहे, पैशानं न मिळणारा आनंद आहे. तुम्ही जी नशा करताय ती नशा रात्री केलेली सकाळी उतरते, पण आमची जर संप्रदायाची नशा एकदा चढली तर आयुष्यभर ती उतरत नाही, अशी संप्रदायाची नशा आहे.
नक्कीच आपण साठे महाराज यांशी संवाद साधला, बाबांनी त्यांचं मनोगत त्याचबरोबर तरुण पिढीला काय सूचित करा हे देखील बाबांनी सांगितलेलं. नक्कीच Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. नवीन अपडेटसाठी Coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.